Hello everyone, good evening. कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. इव्हिनिंगची सुरुवात झाली आहे. अवयूसुद्धा झोपून उठला आहे आणि आता मी त्याला थोडं लाड वगैरे करेल आणि थोड्या वेळाने त्याला त्याचं इव्हिनिंगचं जे काही स्नॅक्स आहे ते सुद्धा देईल. पण उठल्या उठल्या तो लगेच असं काही खात नाही, म्हणून मी थांबली आहे. थोडा वेळ त्याला लाड वगैरे करते, त्यानंतर थोडं त्याला खेळूसुद्धा देते. उठल्या उठल्या मुलांना दिलं की ते नाहीच म्हणतात, पण आता थोड्या वेळाने मी त्याला भरवेलच. चला तर इव्हिनिंगची सुरुवात झाली आणि सुरुवात झाल्या झाल्या सर्वात आधी लागतो तो म्हणजे चहा. मी नॉर्मली चहा एकटी असली तर पित नाही, पण आता आमच्याकडे कारण आजी आहे आणि म्हाताऱ्या माणसांना दोन ते तीनदा चहाची तलप असतेच, म्हणून तिच्यासाठी चहा ठेवते आहे. आणि मोस्ट ऑफ टाईम ती स्वतःचा चहा चहा स्वतःच करते, पण मी म्हटलं चला आज मी बनवून देते तिला चहा. त्यात मी आलं आणि आपलं जे चहापत्ती आणि साखर आहे ते घातली वगैरे, आणि असं सिम्पलच मी चा काळाच चहा बनवत असते. म्हणजे तिला दुधाचा थोडा प्रॉब्लेम आहे, दुधाने गळ्यात चिकटा होतो म्हणे, म्हणून मी तिला काळाच चहा बनवून देत असते. आता मी किचनमध्ये आली आणि अव्यू किचनमध्ये नाही आला असं तर होतच नाही, आणि अव्यू आला म्हणजे भांडी काही जागेवर राहणार नाही. त्यामुळेच आजी त्याला थोडं रागवते आहे की अरे नको पसारा करू, किती पसारा करतो, सतत सतत भांडे काढतो, ती सतत सतत ठेवत असते, थोडं तरी आपल्या आईला समजून घे. पण तो छोटा आहे, त्याला काही समजणारच नाही आहे हे मलासुद्धा माहिती आहे. आणि चहा उकळेपर्यंत माझ्याकडे वेळ होता, म्हटलं चल तेव्हापर्यंत मी माझी बेडरूमची कामं आवरून घेते. नॉर्मली काय असतं, थोडं जरी ओला असला ना आपला घालायचा कपडा, म्हणजे टी शर्ट असू द्या किंवा पॅन्ट, तर मी ते घरी असेच बेडवर साईडमध्ये टाकून देत असते. कारण आता पुण्यात भरपूर असा पाऊस सुरू आहे आणि आपण बेडरूममध्ये नाही म्हटलं तरी थोडा तरी फॅन सुरू ठेवतो, तर ते हवेने वाळून जातात. तसं तर बाहेरसुद्धा भरपूर हवा सुरू असते, पण हव्याबरोबर थोडं थोडं पाणीसुद्धा त्या कपड्यांना लागत असते आणि ते कपडे काही लवकर सुकत नाही. म्हणून मी असं साईड साईडमध्ये थोडे थोडे कपडे टाकून देत असते. म्हणजे खूप ओले बिलकुल नसतात, थोडे थोडेच ओले असतात, त्यामुळे मग ते वाळून पण जातात. आता हे मी आज सकाळी घातलं होतं आणि आतापर्यंत सगळं वाळून गेलं आहे, म्हणून मी सगळं घड्या वगैरे करून ठेवून देते. मी नॉर्मली काय करते, जसे जसे कपडे घडी जमा होतात तसे तसे घड्या करून ठेवते बाहेरच, आणि त्यानंतर झोपण्यापूर्वी सगळे कपडे मग मी कबडमध्ये ठेवून देते. असं माझं नॉर्मली असतं. चला माझे कपडे वगैरे पण आता घडी करून झाले आहे आणि आता आमचा चहासुद्धा उकडला आहे. मी उकड उक पहिली उकळल्यानंतर मी लगेच गॅस काही बंद करत नाही, म्हणजे इंडक्शन मी त्याला अजून एक ते दोन मिनटं चांगलं शिजू देते आणि त्यानंतर आता मी चहा माझा गाळून घेईल आणि आम्ही मस्त बाल्कनीमध्ये बसून एन्जॉय करू. पण त्यापूर्वी मी एक काम करणार आहे, ते म्हणजे अवयूचं जे इव्हिनिंगचं नाश्ता आहे ते बनवायला ठेवणार आहे. आज मी इव्हिनिंगच्या नाश्त्यामध्ये अवयूसाठी साधं गोड उपमा बनवणार आहे. उपमा नाही, शिरा म्हणू शकता, पण मी यावेळेस त्याच्यासाठी गाजर आणले आहेत. म्हणजे आपले नॉर्मल गाजर मला भेटले नाही, गावरानी गाजर तर आता बंदच झाले, ते परत आता थंडीमध्ये येतील, पण माझ्याकडे हे गाजर होते तर मी याला उकडून घेतलं आहे. जेव्हा मी दुपारी भाताचा कुकर लावलेला त्यावेळेस मी याला उकडून ठेवून दिलं. आता मी यात ना दुधामध्ये गाजर जे आहेत ते उकळ उकडलेले गाजर घालणार, थोडं दूध घालणार, सॉरी पाणी घालणार, गूळ घालणार आणि थोडंसं आपलं रवा घालणार, मोठा रवा घालणार, बारीक नाही. असं करून मी त्याला इव्हिनिंगचा आज नाश्ता देणार आहे. याला चहा वगैरे पिऊन होईपर्यंत हे सुद्धा शिजून जाईल, कारण त्यात रवा आहे तर त्याला थोडं शिजवावं लागेल, तेव्हापर्यंत आपला चहासुद्धा पिऊन होऊन जाईल. याला कमी आचेवर शिजू देते, तेव्हापर्यंत बसून मस्त चहा एन्जॉय करते. चला तर तुम्ही पण आमच्या बाल्कनीची सैर करा. चहा प्यायला आम्ही बाल्कनीमध्ये जातच होतो आणि प्रीतम जस्ट दोन मिनटासाठी बाहेर आलेला, काहीतरी काम होतं म्हणून, आणि अवयव आत गेला. आत गेला म्हणजे तो आता काही ब प्रीतमला काम करू देणार नाही, खेळ खेळ म्हणणार. आणि उजव्या साईडला तुम्हाला आमचं बेड दिसत असेल, त्या बेडची जी गादी आहे ती थोडीशी स्पॉन्जी आहे आणि तिथे अवयवला उड्या मारायला भरपूर आवडत असतं, म्हणून तो परत परत तिकडे जायची जिद्द करतो. पण because प्रीतमला काम होतं तर प्रीतम बोलला याला घेऊन जा. आणि याचं ना जो प्रीतमचा टेबल आहे त्या त्यावर हात पुरतो आणि तो ते लॅपटॉपचे जे बटन्स आहेत ते असं प्रेस करायचं वगैरे ट्राय करत असते. आणि असं खूपदा झालंसुद्धा आहे की त्याने काहीतरी चुकीचं प्रेस केलं आणि त्याला ते काम परत करावं लागलं, असं पण होतं. म्हणून मोस्ट ऑफ टाईम जेव्हा तो काम करायला बसतो तेव्हा दार आमच्याकडे लागूनच असतं. चला तर आम्ही आमचा चहा एन्जॉय करतो आहे. आणि बघा इथे आजीला एक दोन बिस्किट खायचे होते आणि मलासुद्धा खायचे होते, म्हणून आम्ही बिस्किटचा डबा घेऊन आलो. आणि आम्हाला तर नाही पण अवयूला आधी बिस्किट हवं असतं आजकाल, म्हणजे त्याला बिस्किट भरपूर आवडायला लागलं आहे. मी त्याला अजिबातच देत नाही, त्यामुळे तो थोडं जिद्द पण करतो की मला पाहिजे पाहिजे म्हणून. त्याला तर आता मला थोडं द्यावंच लागणार आहे, कारण मला खायचं म्हटल्यावर त्याला द्यावंच लागेल. त्याला मी थोडं देते, पण त्यातलं जेवढं मी त्याला देते त्याच्यातलं वन फोर्थ मीच खाऊन घेते परत, आणि त्याला थोडंसं असं you know engage करून ठेवायसाठी थोडा वेळ देत असते. आणि त्याचं असं झालं आहे आता मला तुकडा नको, मला पूर्ण बिस्किट हवं आहे. म्हणजे लहान मुलांना ज्या गोष्टीपासून तुम्ही लांब ठेवता ते त्यांना कसं कळतं माहिती नाही, पण त्याला पूर्ण हवं होतं. त्यांनी थोडं घेतलं, खाल्लं तोंडात आणि डबा घेऊन माझ्याकडे आला, मला परत दे म्हणून. आणि त्याला आता छोटंही नको आहे, त्याला मोठंच हवं आहे. बघत असतो की मोठा दुसरा आहे यामध्ये, मला तोच हवं असं. <laughs> मस्त चहा पिऊन झाला आहे आणि आता कप ठेवायला किचनमध्ये आली आणि सायंकाळी स्वयंपाकाची तयारी करायला घेतली. तर बघते तर काय अवयव पुढे मागे पुढे मागे परत त्याची सुरुवात. असो, आता झालंच आहे की त्याचं जे नाश्ता आहे इव्हिनिंगचं ते तर माझं रेडी आहे, पण तो काही खायला रेडी नाही आहे, because त्याने ऑलरेडी आता बिस्किट थोडंफार खाल्लं आहे. म्हणून मी विचार केला हे थंड तसंही ते पूर्णपणे काही थंड झालं नव्हतं, म्हटलं हे थंड होईपर्यंत याला मी खेळू देते, पुढे मागे करू देते आणि तेव्हापर्यंत मी सुद्धा माझं किचन आवरून घेते. मला ना माझ्या किचनसाठी एकदम कॉर्नरसाठी एक स्टीलची रॅक घ्यायची आहे. रॅक म्हणजे ते फक्त टू टायर रॅक मिळते, ती घ्यायची आहे. म्हणजे माझे जे छोटे मोठे डबे आहेत जे मला परत परत लागतात, जसं की तेलाचा डबा, मिठाचा डबा असलं वगैरे, तर त्यासाठी म ते ठेवायसाठी म्हणून मला घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर काही सजेशन असेल किंवा लिंक वगैरे असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की द्या, म्हणजे मी ते ऑर्डर करेल मला जर ठीक वाटलं तर. आणि अवयूची इथे परत रडारडी सुरू झाली आहे आणि त्याचं असं झालं आहे आता की मला तोंडही पुसायचं नाही, मला सगळी भांडी पण हवी आहेत. आणि मी जस्ट आता ते एक डबा ठेवायसाठी कॅबिनेट ओपन केलं तर त्याला परत ते कॅबिनेट ओपन करून तिथनं गूळ खायचं आहे. त्याला माहिती आहे की उजव्या साईडच्या कॅबिनेटमध्ये आई गूळ ठेवते आणि ते गूळ त्याला भरपूर आवडत असते. त्याला असं चॉकलेटसारखं वाटतं म्हणून ते परत परत मला मागत असतो. आता त्याचं असं झालं आहे की चल मला फीड कर, माझे कपडे ओढतो आहे की चल चल. खूप वेळपर्यंत त्याने असं केलं की अगं चल मला थोडं फीड दे, फीड दे, पण मला त्याला ते द्यायचं नव्हतं. एकतर तो झोपला असता किंवा तो म्हणजे त्याचं पोट भरून गेलं असतं आणि इव्हिनिंगचा नाश्ता त्याने केला नसता. आणि आता त्याला आला भयंकर राग आणि तिथे त्याला डायपर दिसले, त्याने घेतले आणि सगळे डायपर फेकाफेकी करायला सुरुवात केली. अवयूचा आता एकच खूप झाला आहे की कोणतीही गोष्ट जर त्याला राग आला तर फेकाफेकी भरपूर करतो. यासाठी त्यांनी एक ते दोनदा माझ्या हाताने मारसुद्धा खाल्ला आहे. मार म्हणजे मी त्याच्या हातावर पायावर असं च चमचेनी हळक हलकं हलकं मारत असते की त्यांनी ही गोष्ट परत नको करावी. पण आता काय किती मारणार आणि किती बोलणार त्याला. तर मी म्हटलं चल ठीक आहे, तू फेक, तुला जेवढं फेकायचं, तुझा राग शांत करायचं तू तेवढं कर, मी तुला देते वेळ. माझं वरचं आवरून झालं होतं, अजूनही काही थंड झालं नव्हतं अव्यूचा नाश्ता. तेव्हापर्यंत म्हटलं आज रात्री स्वयंपाकाला भेंडीची भाजी करणार होती मी. भेंडी वगैरे धुवून ठेवते म्हणजे ती सुकेपर्यंत मला ते कट करायला इझी होईल, कारण धुवून नेहमी मी भेंडी धुवूनच बनवत असते, मी त्याला पुसत नाही, धुवून त्याला वाळू देते आणि नंतर मग कट करते. आता त्यासाठी पहिली चाळणी काढली, ती हवी होती अव्यूला, ती कशासाठी तर फक्त खेळायसाठी. असो, दुसरी चाळणी घेते. <laughs> नशिबाने दोन चाळण्या आहेत सध्या. सगळे भेंडी वगैरे धुवून ठेवले, आता हे वाळेपर्यंत अव्यूला भरवून घेते. पण त्याला काय कसलं भरायचं खायचं आहे, त्याला फक्त भांडीच खेळायचे, भांडीच खेळायचे. माझी लिटरली सगळे भांडी घराच्या बाहेर असतात. शेवटी कधी कधी मला शोधावं लागतं की अरे एखादी ग्लास हॉलमध्ये किंवा कोणत्या बेडरूममध्ये आहे का, आणून दे मला. इतकं म्हणजे डिफिकल्ट झालं आहे ना. आधी तरी माझं रॅक होतं तर इझी होतं मला ठेवायला, आता थोडंसं जास्ती डिफिकल्ट झालं आहे आणि त्याला सगळं ओपन करता येतं. त्याला सेलोटेपसुद्धा मी लावू शकत नाही, कारण मलासुद्धा ते परत परत ओपन करून तिथले भांडे वगैरे हवे असतात. असो, आता मी याला गॅलरीमध्ये घेऊन आली आहे. म्हटलं चल तुला आता मी इथनं गाड्या आणि सगळे कार, इकडल्या तिकडल्या गोष्टी, चिवताई सगळं दाखवते आणि सोबतच तुला नाश्ता भरवते. आणि नाश्ता भरवणं, मुलांना जेवण घालू खाऊ घालणं इतकं इतकं डिफिकल्ट असतं ना. यावेळेस आठवतं की अरे यार देव, आई म्हणजे एवढं सोपी नाही आहे. कधी कधी लिटरली मी फ्रस्ट्रेट होऊन म्हणते की असू दे बाबा, तू नको खाऊ, नाही खायचं तुला तर. पण असं झालं आहे ना की आपल्याला माहिती आहे आपल्या बाळाचं पोट भरलं आहे की नाही, त्याने किती वेळा काय खाल्लं आहे, किती वेळाच्या आधी खाल्लं आहे आणि त्याने नंतर पॉटी केली आहे, सुसू केली आहे, तर त्याला भूक लागली आहे नाही लागली आहे, हे सगळं आईला कळत असते. त्यामुळे त्यांनी जरी अर्धा बिस्किट खाल्ला तरीसुद्धा त्याच्यापूर्वी तो झोपून उठला होता आणि त्याचं पोट ऑलमोस्ट रिकामं झालं आहे, म्हणून मला हे भरवायचंच होतं त्याला.
तो माझ्या हाताने खायलाच रेडी नव्हता, म्हणून प्रीतमची मदत घेतली. प्रीतमला म्हटलं थोडं थोडं एंटरटेन कर प्लीज याला आणि मी याला भरवते. पण तुम्ही त्याचे एक्सप्रेशन्स बघू शकता. मी पहिला घास घेतला घेतला त्याचा आहे नाही मला खायचं नाही. मान तर इतक्या इझिली हलवतो ना आता की नाही मला खायचंच नाही, मला खायचंच नाही. आणि जर मला खायचं आहे तर मी स्वतःच्या हाताने खाईल. स्वतःच्या हाताने त्याला चम्मचसुद्धा व्यवस्थित पकडता येत नाही, पण तरीसुद्धा त्याला स्वतःच्या हातानेच खायचं आहे. आणि याच जिद्दीमुळे त्यांनी परत एकदा माझा आज मार खाल्ला. आम्ही हसतही होतो आणि रागवतही होतो, कारण मला त्याच्यानंतरसुद्धा कामं होती. मला त्याला खालीसुद्धा घेऊन जायचं होतं फिरायला. म्हटलं प्रीतमला की जा दुसरा चमचा घेऊन ये, याच्या हातात दे, म्हणजे हा परत एंगेज होईल आणि मी याला भरवेल. पण तुम्ही बघू आता पुढे दिसेलच तुम्हाला, ते सुद्धा काही सक्सेसफुल झालं नाही माझं. आणि तरीसुद्धा त्यांनी काही खाल्लं नाही. म्हटलं चल जागा बदलवते थोडीशी, म्हणजे इथे त्याला एंटरटेनमेंट मिळत नाही आहे तर हॉलमध्ये बसून त्याला भरवते. ते सुद्धा माझ्याने शक्य झालं नाही. म्हणजे त्याला खायचंच नव्हतं की काय माहिती नाही, पण भरपूर त्रास देतो आव्यू कधी कधी खायसाठी आणि कधी कधी लिटरली इझिली खाऊनसुद्धा घेतो. जसं की आता हा व्हिडिओ माझा जुना आहे, पण आजचीच गोष्ट सांगते. आज तो झोपून उठला, त्याला भूक लागली असेल, सकाळी उपमा खाल्लेला त्यांनी, त्यानंतर आंघोळ वगैरे झाली, थोडा वेळ झोप घेतली, उठला आणि मग आरामात त्यांनी जेवण केलं, अजिबात मला त्रास दिला नाही. पण हे त्या दिवशी म्हणजे ऑलमोस्ट ह्या व्हिडिओला चार दिवस झाले असावे, पण खात म्हणजे नाही खायचं म्हणजे नाहीच खायचं असते त्याला. आणि म्हणूनच मी अव्यूला खूप कमीदा बिस्किट देत असते. नॉर्मली काय होतं, मुलं अर्धा जरी बिस्किट खाते त्यानंतर त्यांना पाण्याची तहान लागते, कारण बिस्किट थोडं छातीवर जड जातं पचायला छातीने. त्यामुळे पाणी पिल्याने त्यांचं पोट ऑलमोस्ट भरून जातं आणि त्यांना गरज नाही वाटत दुसरं तिसरं काहीही खायची. नॉर्मली तो गोड वस्तू खातो, पण त्याला हे टेस्टसुद्धा नव्हतं करायचं, कारण बिस्किटमुळे त्याचं पोट भरलं होतं. आणि याच गोष्टींमुळे मी खूपदा माझ्या आजूबाजूचे लोकं जे असतात, जे त्याला बिस्किट देतात, मी त्यांना स्ट्रिक्टली वॉर्न करते की प्लीज त्याला त्याच्यापुढे बिस्किट आणू नका, त्याच्या त्याला बिस्किट देऊ नका. पण काही लोकं समजून घेतात माझे फिलिंग्स की ती आई आहे, तिला तिच्या बाळाला सेफ ठेवायचं आहे, हेल्दी फूड द्यायचं आहे, म्हणून ती नाही देत नेऊ देऊ देत आहे. पण काही लोकं इतके आगाऊ असतात ना की जाणून बुजून त्याच्या पुढे पुढे बिस्किट घेऊन नाचतात की म्हणजे त्याने घेतलं पाहिजे. असो, सगळ्यांची मेंटॅलिटी काही मी चेंज करू शकत नाही, पण मी ट्राय करते की मी माझ्या बाळाला त्या लोकांपासनं किंवा बिस्किटपासनं वगैरे लांब ठेवू. पण आता आजची गोष्ट असं झालं आहे ना की आज आम्हाला खायचं होतं आणि त्याला ते दिसलं, त्यामुळे काही पॉसिबलच झालं नव्हतं. तरीसुद्धा आता तिकडे न खाता तो पुढे येऊन बसला, म्हणजे तिथनं गाड्या वगैरे दिसते असं, आणि तिथे मी त्याला खाऊ घालायला बसली. तिथे पण त्यांनी काहीतरी एक दोन घासच खाल्ले आणि त्यानंतर काही खाल्लं नाही. असो, लोकांना खूप इझी होतं हे बोलायला की तू तुझं एक बाळ सांभाळू शकत नाही का, पण लहान मुलांचे जे मूड स्विंग्स असतात ते कोणीच समजू शकत नाही, इवन त्यांची आईसुद्धा. त्या पण मला माहिती आहे की आज अवयूचं पोट भरलं नव्हतं, पण त्याला हे का खायचं नव्हतं हे सुद्धा मला कळत नव्हतं की त्याला टेस्ट नाही आवडला की काय. मग नंतर मीच डिसाईड केलं की आता मी असू देते, थोडा एखाद तासानंतर मी परत ट्राय करेल, त्याला भूक असेल तर तो नक्कीच खाईल, अदरवाईज असू देऊया.
मग मी त्याला पाणी देत होती की ॲटलिस्ट थोडं खाल्लं त्यामुळे पाणी तरी पिऊन घे, पण त्याला ते सुद्धा प्यायचं नव्हतं. असो, आता मी काही त्याच्यावर नांदीला लागणार नाही. त्याला भूक लागेल तर तो स्वतःच माझ्याकडे येईल आणि मग मी त्याला बाकीचं उरलेलं भरवून देईल. चला तर तुम्हाला अवयूचा नवीन लुक दाखवते. त्याचा आज एक आजकाल नवीन एक झाला आहे की प्रीतम आल्या आला त्याचा जो हा चस चष्मा आहे हा ड्रॉवरमध्ये ठेवतो टी व्हीच्या खाली आणि अवयूला हा चष्मा आता एवढा आवडायला लागला आहे की तो परत परत काढतो आणि बाबांजवळ घेऊन जातो आणि म्हणतो की मला घालून द्या. आणि जेव्हा तो खाली घसरतो तेव्हा तो मानेसुद्धा असं वर करतो, कारण त्याला ते चष्मा खूपच आवडायला लागला आहे आणि असं इंटरेस्टने तो त्याच्यामधनं बघत पण असतो. त्याला भरपूर आवडतो. आता आम्हाला याला चष्मासुद्धा घेऊन द्यावं लागेल. यापूर्वी मी त्याला घेऊन द्यायला गेली होती, पण त्याला त्याने काही इंटरेस्ट दाखवला नव्हता तेव्हा चष्म्यामध्ये. म्हणजे त्याला घालून देत होतो तो परत परत काढून मागत होता, त्यामुळे आम्ही काही त्यावेळेस घेतला नाही. मी म्हटलं याचा काही इंटरेस्ट नाही आहे, जेव्हा याचा इंटरेस्ट येईल तेव्हा आपण याच्यासाठी नवीन चष्मा घेऊया. तर आता आम्हाला ती वेळ आली वाटते की आम्हाला याच्यासाठी चष्मासुद्धा नवीन आता घ्यावा लागणार आहे. चला तर आता मी पण रेडी झाली, आजी पण रेडी आहे आणि अव्यूलासुद्धा रेडी केलं आहे मी की चल खाली एक छोटीशी वॉक घेऊन येऊ, कारण इव्हिनिंगची वेळ झाली. आम्ही चहा वगैरे घेतला की थोडंसं मी अव्यूला खाली घेऊन जात असते, just for fun, just for activity, just for a change. कारण दिवसभर मुलं घरी असतात आणि कधीकधी ते सुद्धा कंटाळतात आपलेच तो आपलाच चेहरा बघून, घरचंच एन्व्हायरमेंट बघून. तर थोडंफार त्यांना बाहेर आणणं खूपच गरजेचं आहे. आणि बाहेर आणल्यानंतर अवयूचं सगळ्यात फेवरेट म्हणजे सगळ्या गाड्यांना हात लावणं, हात लावण्यापेक्षा जास्ती प्रत्येक गाड्यांना इतकं पुढून मागून बघतो की जसं की तो हो मोठा होऊन काहीतरी गाड्यांचंच करणार आहे. मागून बघतो, मग थोडं पुढे जातो, दुसरी गाडी बघतो आणि कारचं त्याला भयंकर वेड आहे. प्रत्येक कार जाऊन जाऊन बघत असतो. आणि मला माहिती नाही की प्रत्येक मुलांना असं होतं का, पण अवयवला असं भयंकर होतं, म्हणजे भयंकरच होतं. तो हातसुद्धा धरायला रेडी नसतो. पुढे जाऊन दुसरी कार बघायची, मागे येऊन परत ती सेम कार बघायची, असं त्याचं कंटिन्यू चाललं असतं. चला तर आता इथे युहाना आणि प्रज्वलीसुद्धा आली आहे वॉक करायसाठी. आम्ही थोडं आधी आलो होतो आणि ही नंतर आम्हाला हिनी जॉईन केलं. आता बघा तुम्हाला एक नवीन गंमत सांगते. युहाना नेहमी स्क्रॉलरमध्येच बसून तिची मम्मा तिला फिरवत असते आणि अवयूला अजिबात आवडत नाही असं काही बसायला. इवन आम्ही त्याला ब सायकलवर पण बसवलं तरीसुद्धा तो मोस्ट प्रोबॅबली पाच मिनटं बसेल, त्याच्यावर तर तो बसतच नाही. म्हणजे लिटरली त्याचं रडगाणं सुरू होतं. आणि एकदा तिला याला आम्ही स्क्रॉलरमध्ये पण बसवलं, पण त्या तो काही बसला नाही तिथे. आणि लगेच असा पटकन उभा झाला की मला बसायचं नाही आहे, मला चालायचं आहे. आणि म्हणजे भरपूर ॲक्टिव्ह आहे तो. आता आम्ही पण थोडीफार वॉक वगैरे केली. वॉक केल्यानंतर मी म्हटलं चला भरपूर वेळ झाला आहे, म्हणजे मला वाटते काहीतरी वीस ते पंचवीस मिनटं आम्ही खाली टाईम स्पेंड केला आणि भरपूर साऱ्या अशा गोष्टी वगैरे केल्या. यू पण भरपूर मज्जा केली त्यांनीसुद्धा. आणि मग आता आम्ही वर आलो. आता मी ऑलरेडी भेंडी वगैरे कट करून गेली होती. मी म्हटलं पटकन भेंडीची भाजी मांडून घेते, कारण मग अव्यूला पण थोड्या वेळाने भूक वगैरे लागेल, कारण त्यांनी त्याचा जो इव्हिनिंगचा नाश्ता मी बनवला होता तो काही त्यांनी खाल्ला नव्हता. म्हणून मला भाजी पोळी किंवा भाजी आणि भात वरण असं त्याला द्यायचं होतं, म्हणून मी पटकन भाजी करायची तयारी केली. पण अवयू इतका आरडाओरडा करत होता की मला जवळ घे, माझा लाड कर. काय माहिती त्याला काय वाटत होतं की हे सगळं सोड आणि माझ्याच बरोबर राहा. आणि कधी कधी ना असं मुलांचं भरपूर असतं की तू काहीच करू नको, तू कंटिन्यू मला धरून राहा, माझ्याशी खेळ, मलाच पकड, मलाच फीड कर, बाकी कोणाशी बोलूसुद्धा नको. मी नॉर्मली कोणाशी बोलत जरी असेल आणि त्याचं लक्ष माझ्याकडे असेल तर तो फोन घेतो आणि फेकून देतो, किंवा फोन घेतो आणि त्याला लाल बटन कळतं की लाल बटन दाबलं की फोन बंद होतो, तर तो लाल बटन दाबतो. आणि त्याला हेही कळतं की म्हणजे हे कळतं त्याला की लाल बटन दाबलं की कोणतीही लाल बटन दाबू दे ते बंदच होतं. तर कधी जर यूट्यूब वाय टी स्टुडिओ झालं किंवा यूट्यूब झालं तर ते सुद्धा बटन्स म्हणजे त्याला असं वाटतं ती बटन आहे आणि त्याला तो क्लिक करत असतो, पण त्याला हे कळत नाही की याच्याने फोन काही बंद होत नाही आणि ॲप सुरू होत असते. असो, छोटा आहे, हळूहळू सगळ्या गोष्टी त्याला कळतीलच. मी पण पटापटा माझा स्वयंपाक आवरून घेते आणि त्यानंतर एक मस्त गोष्ट तुमच्याशी शेअर करायची आहे, तीसुद्धा शेअर करते. माझ्या डब्यातला थोडा गूळ संपला होता आणि थोडं वेगळा प्लास्टिकमध्ये होता, तर मी त्याला ते रिफिल करून घेतलं आणि त्याचबरोबर डाळ पण मी रिफिल करून घेतली. रिफिल म्हणजे ती थोडी संपली होती आणि माझ्याकडे थोडी लास्ट मंथची होती, तर मी म्हटलं चल मी टाकून देते. आणि त्याचबरोबर आमच्याकडे ना इव्हिनिंगला ऊन येते, म्हणजे ती जी माझी छोटी ड्राय बाल्कनी आहे तिथनं प्रॉपर ऊन आमच्याकडे येत असते. मी जो कपड्यांचा स्टँड आहे तो आता ड्राय बाल्कनीमध्ये ठेवला आहे, कारण तिथनं इव्हिनिंगची ऊन पण येते आणि कपड्यांना ऊन लागणं कधीही बरं असते. आणि त्याचबरोबर माझा धनिया पावडरसुद्धा संपला होता, तो पण मी रिफिल करून घेतला, कारण आठवड्यातनं एकदा तरी रिफिल करावंच लागतं सगळं संपल्यावर. आणखी एक गोष्ट, धनिया पावडर ना नेहमी मी घरीच बनवत असते आणि मला तो डबासुद्धा घासायला टाकायचा आहे, ज्यात मी सगळे मसाले वगैरे ठेवत असते, पण त्याचा काही मुहूर्त निघत नाही आहे, लवकरच त्याचा मुहूर्त निघेल असं वाटतं आहे मला. सगळ्यात शेवटचं म्हणजे आता चपात्या राहिल्या करायच्या, त्या आवरून घेते पटकन आणि त्यानंतर मी फ्री. आणि ज्या गोष्टीबद्दल मी तुम्हाला बोलली होती की तुम्हाला काहीतरी मस्त प्रॉडक्ट्स दाखवायचे आहे, ते मी नंतर तुम्हाला दाखवतेच. पटकन पोळ्या झाल्या की गॅसओटा पण क्लीन करून घेते, म्हणजे आपलं किचनचं काम संपलं. हॅलो एव्हरीवन, चला तर आता फायनली आपण भेटलो आहे. घरची कामं सगळी आवरली आहे, दूध वगैरे पण तापवून ठेवलं आहे, कारण रात्री अवयूला झोपा झोपण्यापूर्वी मी थोडं दूध वगैरे देऊन देते की रात्री त्याने मला फीडसाठी त्रास नको द्यायला, पण तरीसुद्धा दोन ते तीनदा तो उठतोच. चला असो, त्याचं ते सुरूच राहणार आहे. तर आज ना मी माझा एक ड्रेस आला आहे, म्हणजे डेली वेअरसाठीच ड्रेस मागवलेत मी काही, कारण माझे जुने ड्रेसेस भरपूर खराब झाले, त्याचे कलर्स पण उतरून गेले, त्यामुळे मी डेली वेअरसाठी काही कपडे मागवले आहे. तर जसं की मी तुम्हाला याच्यापूर्वी तीन माझे ड्रेसेस दाखवले ऑलरेडी, ते सुद्धा ते मी मिशोवरनं मागवले होते आणि ते खूपच रिझनेबल रेटमध्ये मला मिळाले आहेत. क्वालिटी पण छान आहे. खूप प्युअर कॉटन ते नव्हतं, पण मिक्स्ड ऑफ पॉलिस्टर आणि कॉटन त्यामध्ये ते ड्रेसेस आहेत. आणि सेट्स चांगले आहे. पॅन्टसुद्धा खूप कम्फर्टेबल आहे. नॉर्मली पॅन्ट्स असे असतात ना की बसलं की फाटून जातील किंवा थाईसमध्ये फिट्ट होतील असं वगैरे असतात, पण तसे त्यातले काहीच नाही. खूपच मस्त कम्फर्टेबल पॅन्ट आहे. बसून जरी बघितलं तरीसुद्धा काही फाटले नाही आणि कपडासुद्धा खूप सॉफ्ट आणि छान होता. तर ते आपण डेली वेअरसाठी कन्सिडर करू शकतो. बाहेर वगैरे म्हणजे जसं की तुम्हाला मार्केट जायचं ती तिथंसुद्धा घालू शकता तुम्ही. फंक्शनल ड्रेसेस तर ते ऑब्व्हियसली नव्हतेच, पण साधे ड्रेसेस होते. तसंच आता ते होते मिशोचे ड्रेसेस. आणि आज म्हणजे काही दिवसांपूर्वीच मी फ्लिपकार्टमध्ये सुद्धा एक ड्रेस माझ्यासाठी ऑर्डर करून ठेवला होता, म्हणजे ॲड टू कार्ट करून ठेवला होता आणि फायनली मग मी लास्ट वीक तो ऑर्डर केला आणि आज तो ड्रेस आला आहे. खरं तर हा ड्रेस मला खूपच आवडला आणि हा प्युअर कॉटन आहे आणि मला खूपच छान वाटला. म्हणजे ते तीन तर चांगले होतेच नो डाऊट, पण हा त्याच्यापेक्षा मला जास्ती आवडला. खूपच सिम्पल आणि डे डेली वेअरसाठी एकदम परफेक्ट ड्रेस आहे. चला तर तुम्हाला दाखवते. बघा, हे कॉर्ड सेट म्हणू शकता तुम्ही याला. एकदम सिम्पल कॉर्ड सेट आहे, नो कॉलर नथिंग, एकदम सिम्पल आहे. तुम्ही याचे स्लीव्स पण बघू शकता, म्हणजे पूर्ण सेम कलर वरचं आणि खालचं असं आहे. आणि फॉर शुअर हे एक, कारण हा प्युअर कॉटन आहे तर एका वॉशनंतर हा थोडासा श्रिंक होईलच, पण एक ते दोन वॉशनंतर हा तेवढा सॉफ्टसुद्धा होईल. त्यामुळे हा कन्सिडर करू शकता तुम्ही डेली वेअरसाठी. खूपच मस्त ड्रेस आहे. बघा, दिसतो पण छान आहे. म्हणजे याच्यात तीन कलर्स अवेलेबल होते, पण मी हा मागवला. आणि याचं पॅन्टसुद्धा दाखवते. ही याची पॅन्ट आहे, सेम फॅब्रिक सेम कलर, म्हणजे असं कॉन्ट्रास्टमध्ये नाही आहे. आणि सिंगल व्हाईट आणि ग्रीनिशमध्ये मेहंदी कलरमध्ये ड्रेस आहे हा. आणि खरंच मला खूपच आवडला. मी तुम्हाला घालूनसुद्धा दाखवते हा ड्रेस. मस्त ड्रेस आहे बघा, खूपच मस्त ड्रेस आहे. ओके, तर हा झाला एक माझा ड्रेस. त्याचबरोबर मी अवयूसाठी सुद्धा तीन ड्रेसेस मागवले. म्हणजे ते कॉम्बो ऑफ थ्री ड्रेसेस होते, तर मला म्हणजे कमी प्राईसमध्ये चांगला मिळत होता आणि ते घरी घालायसाठी मला छान वाटत होते बघून, तर मी मागवलं. आणि मी डिसअपॉइंट पण नाही आहे, ते ड्रेसेस चांगले आहेत आलेले. पण त्यात तीनचा कॉम्बो होता आणि त्यातले दोन ड्रेस तर खूपच मस्त आले, पण एक ड्रेस आहे ना जो मी ऑर्डर केला होता तो नाही आला. म्हणजे तो व्हाईट कलरचा होता आणि त्याच्यावर ब्लॅक कलरचे थोडेफार पॅचेस होते, तो नाही आला. पण त्याची पॅन्ट आली आणि कोणत्या दुसऱ्याच ड्रेसचा टॉप आला आहे. वेट, मी तुम्हाला दाखवते. आधी जे चांगले आले आहेत ना ते दाखवते. ते जे चांगले ते खूपच छान ड्रेस आलेत बघा. हे डेली वेअरसाठी आता, कारण इथे पाऊस भरपूर आहे, म्हणजे अधूनमधून पडत असतो, वातावरण भरपूर थंड आहे, त्यामुळे हे जे फुल स्लीव्सचे हे मी त्यासाठीच मागवले आहे. तुम्ही अवयूला खूपदा बघितलं असेल, मी त्याला नॉर्मली फुल फुल स्लीव्सचेच कपडे घालून देत असते. तर हा एक ड्रेस आहे. याचं कलर कॉम्बिनेशन ना खरंच खूप भारी वाटते, म्हणजे छान वाटते, त्याच्यावर छान दिसेल. तर हा एक ड्रेस झाला. त्यानंतर दुसरा आहे, हां बघा, हा सुद्धा कॉम्बिनेशन मला खूप आवडतं. जेव्हा स्टार्टिंगला मी त्याच्यासाठी येल्लो आणि ब्लूचं कॉम्बिनेशन घेतलं होतं ना, तर मी त्याला खूप दिवस त्याला घातलेलं ते ड्रेस. आणि ते म्हणजे येल्लो आणि ब्लूचं कॉम्बिनेशन माझं सगळ्यात फेवरेट कॉम्बिनेशन आहे, जे जे की त्याच्यावर खूपच सुंदर दिसतं. तर ही याची पॅन्ट आहे आणि हा याचा टॉप आहे. मस्त ड्रेस आहे आणि कापडसुद्धा खूप सॉफ्ट आहे. मला नाही वाटत की हा धुतल्यावर म्हणजे असं रफ वगैरे होईल, कारण हा एकदम सॉफ्ट कापड आहे. मस्त, म्हणजे मुलांसाठी खूपच छान आहे. हा होऊ शकते हे त्याला थोडं फिट्ट होईल, पण काही दिवस घातल्यानंतर हे सुद्धा लूज होतंच. सो ही एक पॅन्ट आहे त्याच्यावरची. ओके, सो जर मिस झालं आहे माझ्याकडनं, म्हणजे माझ्याकडनं नाही, त्यांनी जे पाठवताना मिस केलं आहे ते म्हणजे हा टॉप आणि हा त्याच्यावरचा पॅन्ट. पण मी असंच कॉम्बिनेशन मागवलं होतं, असं सेम याचं वरचंसुद्धा होतं, पण हे खालचं याचं असं आलं आहे आणि हा कोणा दुसऱ्यावरचाच टॉप यावर आला आहे. आणि कॉम्बिनेशन मला काही जमत नाही आहे याचं, पण आता आलं आहे आणि घरसाठीच आहे, त्यामुळे मला रिटर्न करायचं की नाही प्रश्न येतो आहे. कारण जे बाकीचे जे दोन सेट्स आहेत ते खूपच छान आहे, म्हणजे त्याला गार्डनमध्ये खाली फिरायला वगैरे मी घेऊन जात असते, त्यासाठी तर मला ते खूपच छान वाटत आहे. आणि because हे हे सुद्धा चांगलं आहे, कारण माझ्याकडे ग्रीन पॅन्ट आहे तर मी तीसुद्धा घालू शकते आणि ही पॅन्टसुद्धा एवढी काही वाईट नाही आहे, म्हणजे कापड वगैरे एकदमच छान आहे, पण कॉम्बिनेशन वाईज हे सेम नाही आलं आहे, त्यामुळे मी थोडी डिसअपॉइंट झाली. बट असो घालता येईल, काही प्रॉब्लेम नाही आहे, असं सुद्धा घालता येईल त्याला. ओके, सो हे असे तीन ड्रेसेस मी मागवले आहेत अवयुक्तसाठी. चला तर मी माझा हा व्लॉग इथेच एंड करते. I hope की तुम्हाला माझा हा व्लॉग आवडला असेल आणि तुम्हाला जर हा थोडा जरी माझा व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि तुम्हाला हे ड्रेसेस आवडले असेल तर तुम्ही मला लिंक म्हणून टाईप करा, मी तुम्हाला कम्युनिटी पोस्टमध्ये याची लिंक देईल आणि तुम्ही तिथनं बाय करू शकता. चला गाईज, बाय, भेटूया अशाच नवीन व्लॉगमध्ये.